एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. शंभर मीटरच्या एका शर्यतीमध्ये A आणि B भाग घेतात. A हा ताशी पाच किलोमीटर वेगाने धावतो. A हा B ला आठ मीटरची सुरुवात देतो आणि तरीही B ला आठ सेकंदाने हरवतो. तर B चा वेग किती असा प्रश्न दिलेला आहे. बघा, सर्वप्रथम तुम्हाला इथे कन्सेप्ट समजणं खूप जास्त गरजेचं आहे की होतंय काय एक्झॅक्टली. जर ते कळालं नाही तर गणित सोडवण्यात अर्थच नाही आहे. आता सुरुवात देतो, धावतो हे दिलेलं आहे. पहिले तर शर्यतीचा ट्रॅक किती मीटरचा आहे असं समजून घ्या. समजा तुम्हाला शंभर मीटरची रेस धावायची असं दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोघंच जण आहे. हा पूर्ण ट्रॅक जो आहे हा शंभर मीटरचा आहे असं समजा. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, ए आणि बी धावणार आहे, दोघंच जण भाग घेणार आहे. ए हा ताशी एचा वेग दिलेला आहे, आपल्याला बीचा काढायचा आहे. पण काय दिलेलं आहे, ए हा ब ला आठ मीटरची सुरुवात देतो. आता हा प्रश्न समजायला पाहिजे की सुरुवात देतो म्हणजे काय. सुरुवात देतो किंवा ह्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर लीड, लीड देतो आणि हेड स्टार्ट देतो, हेड स्टार्ट. ठीक आहे. हे तीन शब्द जर असतील तर ह्याचा अर्थ असा असतो की बघा, सुरुवात देतो म्हणजे काय, जर हा शंभर मीटरचा ट्रॅक इथून सुरू होत असेल आणि इथे संपत असेल तर ए कोणाला देत आहे, बी ला देत आहे. तर ए पूर्ण शंभर मीटरचा धावेल तर बी आठ मीटरची आठ मीटर पुढे उभा राहील. म्हणजे ह्या ए जर इथे उभा राहत असेल तर बी इथे कुठेतरी आठ मीटर पुढे उभा राहील. आठ मीटर ए पासनं पुढे उभा राहील. कोण उभा राहील, बी. मग बी किती अंतर पार करणार आहे ज्या वेळात ब्याण्णव मीटर, किती ब्याण्णव मीटर. बघा, ए इथून इथपर्यंत शंभर मीटर धावेल तर बी ला काय केलेलं आहे, ए ने आठ मीटरची लीड दिलेली आहे. लीड दिलेली आहे म्हणजे हेडस्टार्ट दिलेला आहे, कितीचा सुरुवात दिलेली आहे, किंवा इथे मुभा पण येऊ शकतो. ठीक आहे, मुभा देतो म्हणजेच काय, पुढे उभा राहा म्हणतो, तू लिंबू कच्चा लिंबू आहे, तू पुढे उभा राहा, मी तुला हरवतो, चल शंभर मीटरच्या ह्याच्यामध्ये. आता एखाद्यात असतात ना तसे गट्स, तर ते देतात पुढे जातो दहा मीटर शंभर मीटर, मी येणार मागून. ठीक आहे, तर हा याने काय दिले, आठ मीटरची लीड दिली, मुभा दिली, तर मग सुरुवात दिली, तर हा ब्याण्णव मीटर धावणार आहे. ठीक आहे, हा एक कन्सेप्ट झाला तुमचा. आणि तरीही बीला आठ सेकंदाने हरवतो. आता दुसरा कन्सेप्ट इथे येतो, बीला आठ सेकंदाने हरवतो. हा काय कन्सेप्ट आला नवीनच. म्हणजे यांचं म्हणणं काय की हा जो शंभर मीटरचा ट्रॅक आहे, त्यांचं म्हणणं आहे की ए ज्या स्पीडनं धावत आहे त्या स्पीडने तो शंभर मीटर धावला, शंभर मीटर धावला. ठीक आहे, टोटल ए इथून इथपर्यंत शंभर मीटर धावला. बी कुठून धावणार होता, इथून कुठून तरी धावणार होता आठ मीटर पुढून. पण ज्यावेळेस हा इथे पोहोचला, ए इथे पोहोचला, त्याला कळालं की बी मागेच राहिला कुठेतरी आणि त्याला शंभर मीटर यायला, बीला शंभर मीटर यायला अजून आठ सेकंद लागतील. समजलं? नाही समजलं परत एकदा समजा. ए दोघांची रेस सोबत सुरू झाली, आठ मीटरची रेस दिली, एक दोन तीन म्हटलं, गोळी चालली. त्याच्यानंतर काय झालं, दोघंही सोबत पळायला सुरुवात केली.
ए मागून येऊन पुढे गेला, ए मागून येऊन पुढे गेला आणि त्याने रेस संपवली, पण रेस संपवल्याबरोबर दोघं सोबत पोहोचले नाही रेसवरती, तर बी गट राहिला, मागे राहिला, जे की काहीतरी अंतर मागे राहिला, आपल्याला माहिती नाही किती अंतर मागे राहिला, पण त्यांचं म्हणणं आहे की ते अंतर त्याने पुढच्या आठ सेकंदामध्ये पार केलं असतं आणि तरीही बीला आठ सेकंदाने हरवतो. हे आठ सेकंद कोणासाठी लागणार आहे अजून, तर ते बीला लागणार आहे, एला नाही, कारण की ए ऑलरेडी पोहोचला आहे. ठीक आहे, हा एक कन्सेप्ट झाला. आता मेन कन्सेप्ट येतो गणिताचा, की काय गणित, आता इथं कळालं गणिताचं म्हणणं काय. आता तुम्हाला गणिताची मांडणी करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर मांडणी कशी करणार, तर पहिले बघा ए अंतर लिहितो मी, अंतर, ठीक आहे. ए किती अंतर चालणार आहे, तर शंभर मीटर अंतर चालणार आहे, आणि बी सॉरी अंतर इकडे लिहितो, अंतर कोण ए आणि बी, ठीक आहे. ए किती मीटर चालणार आहे, शंभर मीटर, आणि बी ला किती मीटर चालायचं आहे, तर ब्याण्णव मीटर, पण तो ऍक्च्युली गेलेला नाहीये सध्या, ठीक आहे, गेलेला नाहीये. पण वेळ ए ला किती लागतोय, वेळ किती लागतोय ए ला, तर आपल्याला वेळ दिलेला नाहीये, मग पहिले वेळ काढावा लागेल. कसा काढणार वेळ, तर अंतर बरोबर काय असतं, अंतर बरोबर असतं वेग गुणिला वेळ, वेग गुणिला वेळ. समजा इथे इथे एक, एक उदाहरण सांगतो की आठ सेकंदाचा काय झोल आहे, ज्यावेळेस ए शंभर मीटर अंतर पार करेल, म्हणजे टी सेकंदात जर पार करेल, तर बी ला टी सेकंदात इथे पोहोचेल बी, ठीक आहे, दोघं सोबत सुरुवात झाली, टी सेकंदात ए पोहोचला आणि बी टी सेकंदामध्ये काहीतरी सेकंदामध्ये इथे पोहोचला, जे की ए ने कंप्लीट केल्याबरोबर आहे. त्याच्यानंतर अजून आठ सेकंदामध्ये ह्याने टोटल ब्याण्णव मीटर अंतर पार केलं असतं, ठीक आहे. तर आता बघा फॉर्म्युल्याकडे जाऊया. फॉर्म्युला काय म्हणतो, फॉर्म्युला काय म्हणतो, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. अंतर तीन अक्षरी शब्द आहे, वेग आणि वेळ हे दोन दोन अक्षरी शब्द आहे, यांचा नेहमी गुणाकार होतो. भरपूर विद्यार्थी हा प्रश्न विसरून जातात, म्हणजे बेसिक गोष्टच विसरून जातात. आता तुम्हाला काय काढायचं आहे, वेळ काढायचा आहे, जी की टी ची व्हॅल्यू असेल, कोणासाठी, तर ए साठी, कारण की एचं तुम्हाला वेग दिलेला आहे पाच किलोमीटर प्रति ताशी, एचा वेग तुम्हाला पाच किलोमीटर प्रति ताशी दिलेला आहे. मग वेळ बरोबर काय येणार आहे, हा वेग इथं घेऊन जा छेदामध्ये, तर इथे येईल वेळ बरोबर अंतर भागीला वेळ, मग अंतर भागीला सॉरी वेग येईल, अंतर भागीला वेग, ठीक आहे. तर अंतर किती आहे, तर अंतर शंभर मीटर धावणार आहे, वेग आहे एचा पाच किलोमीटर, पाच किलोमीटर प्रत्येक तासाला, ठीक आहे. आणि जायचं अंतर किती आहे, शंभर किलोमीटर प्रति तास, सॉरी शंभर मीटर. आता बघा इथे किलोमीटर प्रति तास आहे, इथे मीटर आहे, तर दोन्ही युनिट एकाच ह्याच्यामध्ये पाहिजे. तर सर्वात प्रथम नवीन कन्सेप्ट येतो की conversion metre per second, metre प्रति सेकंदाचं किलोमीटर प्रति तास आणि किलोमीटर प्रति तासाचं काय कशामध्ये कन्व्हर्जन? मीटर प्रति सेकंदात. तर बघा, लहानाकडून मोठ्याकडे जाताना लहानाकडून मोठ्याकडे जाताना मोठी संख्या वरती ठेवायची, म्हणजे अठरा छेद पाच. लहानाकडून मीटर प्रति सेकंदाचं किलोमीटर प्रति तासामध्ये कन्वर्ट करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला काय करावं लागेल, अठरा मोठी संख्या आहे ती वरती ठेवावं लागेल आणि किलोमीटर प्रति तासाकडून मीटर प्रति सेकंदाकडे जाताना म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे जाताना लहान संख्या वरती ठेवावं लागेल, म्हणजे पाच छेद अठरा. ठीक आहे, भरपूर विद्यार्थ्यांना इथेच कन्फ्यूज होतं की पाच वरती ठेवायचा की अठरा वरती ठेवायचा. ठीक आहे, तर हा कन्फ्युजन क्लिअर झाला असेल. तर आता किलोमीटर प्रति सेकंद किलोमीटर प्रति तासातून तुम्हाला जायचं आहे सेकंदामध्ये, मीटर प्रति सेकंदामध्ये. तर इथे मी कितीने गुणणार, पाच छेद अठरा गुणिला पाच छेद अठरा मीटर प्रति सेकंद. तर हा मीटर मीटर कॅन्सल होतो, सेकंद वरती येतो. ठीक आहे, म्हणजे किती सेकंद लागतील. तर बघा आता शंभर हा छेदातला अठरा वरती जात असतो, गुणिला अठरा छेदामध्ये किती, तर पाच गुणिला पाच पंचवीस, मग पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर, चार गुणिला अठरा, अठरा चोक बहात्तर सेकंद. किती सेकंद लागले ए ला, तर बहात्तर सेकंद लागले. तर आपण बी ला किती सेकंद लागले असं म्हणू शकतो, तर बहात्तर टीचा वेळ आला बहात्तर, तर बहात्तर प्लस आठ ऐंशी सेकंद. किती मीटर पार करायला, तर ब्याण्णव मीटर अंतर पार करायला. आता हे काढावं लागेल आपल्याला वेग. वेग काढायचा आहे, ठीक आहे चला. तर वेग कसा येणार, वेग वेग बरोबर काय येणार, अंतर भागीला वेळ येणार. तर वेळ अंतर किती आहे, तर बी साठी अंतर आहे ब्याण्णव मीटर, बी साठी अंतर आहे ब्याण्णव मीटर, मीटर प्रति सेकंद, आणि वेळ किती लागलेला आहे ऐंशी सेकंद. ठीक आहे, <clears throat> बघा परत एकदा सांगतोय, आपल्याला कोणाचा वेग काढायचा आहे, बीचा वेग काढायचा आहे. गणितात तेच विचारलंय, बीचा वेग काढायचा मेन मुद्दा. तर त्याने ब्याण्णव मीटर अंतर पार केलंय, अंतर भागीला वेळ येणार, कारण की वेग काढायचा आपल्याला. ठीक आहे, तर अंतर भागीला वेळ, तर ब्याण्णव मीटर अंतर पार केलं ऐंशी सेकंदात. आता इथे जे होतं पाच छेद अठरा आणि अठरा छेद पाच, तर आपल्याला आता लहान्याकडून मोठ्याकडे जायचं आहे, लहान्याकडून मोठ्याकडे जायचं आहे म्हणजे आपल्याला कशाने गुणावं लागेल, अठरा छेद पाचने गुणावं लागेल. कशाला, तर ह्या पूर्ण एम मीटर पर सेकंदला. खाली बघा इथे किलोमीटर प्रति तास छेदामध्ये होता, इथे मीटर प्रति सेकंद हा वरच्या साईडला आहे, म्हणून इथे काय होणार आहे, डायरेक्टच ह्याला गुणाकार होणार आहे, डायरेक्टच ह्याला गुणाकार होणार आहे, म्हणजेच अठरा छेद पाचने गुणाकार करतो मी. तर इथे किती होईल, आठा पंच चाळीस, ठीक आहे, आठा पंच चाळीस, आठा पंच चाळीस म्हणजे हे चारशे झाले. आता चारने भाग देतो म्हणजे इथे शंभर राहतील, चारने इथे भाग दिला तर इथे किती येईल? तेवीस येईल, तेवीस चोक ब्याण्णव आणि तेवीस गुणिले अठरा, अठरा त्रिक चोपन्न, हातचे आले पाच, अठरा दुनी छत्तीस, छत्तीस प्लस पाच किती झाले? एक्केचाळीस भागीला शंभर किलोमीटर प्रति तास. मग आता शंभर भागीला सॉरी चारशे चौदा भागीला शंभर म्हणजेच किती येणार आहे? तर हा पॉईंट इथे कट झाला तर इथे पॉईंट लागतो, इथे कट झाला तर इथे पॉईंट लागतो, म्हणजेच झालं चार पॉईंट एक चार किलोमीटर प्रत्येक तासाला एवढा वेग कोणाचा असणार आहे? तर एवढा वेग असणार आहे बीचा वेग. ठीक आहे, थोडंसं कन्फ्युजिंग वाटलं असेल पण तुम्हाला काही कन्सेप्ट माहिती नसतील तर हे असंच होणार. त्याच्यासाठी बेसिक गोष्टी माहिती खूप जास्त गरजेचं आहे की माहिती असावी. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम म्हणजे एक व्हिडिओ तुम्ही किती वेळेस बघा, असं नाही की दोन चार वेळेस बघा, किती वेळेस बघा, पण महिन्यामध्ये तुम्हाला एकोणसाठ रुपये देणं कंपल्सरी आहे एका महिन्याला. तर त्यामध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ कधी बघू शकता आणि एकाच महिन्यामध्ये तुम्ही माझा कोर्ससुद्धा संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.